नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. अयोध्या तीर्थयात्रेसाठी जाणाऱ्या रेल्वेला धुळ्यात पालकमंत्र्यांनी दाखवला हिरवा झेंडा. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिकांची निवड झाली. ते आज धुळे रेल्वे स्थानकातून अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या तीर्थयात्रेसाठी रवाना झालेले असून धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून विशेष रेल्वे आज धुळे रेल्वे स्टेशन येथून अयोध्याकडे रवाना झाली. यावेळी पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, आमदार मंजुळाताई गावित, जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र पापळकर साहेब, पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांच्यासह अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती.
भाऊ, सकाळी 800 लोकांना तुम्ही राम मंदिराच्या दर्शनासाठी पाठवले आहेत. देशामध्ये एवढा गंभीर मुद्दा उपस्थित असताना तुम्ही एवढ्या 800 लोकांना राम मंदिरला अयोध्येला पाठवला, हा रिस्की नाही आहे का? कारण सर्व मुद्दे शासनाने शासनाचे कार्यक्रम रद्द केलेले असताना तुम्ही आज एवढी रिस्क घेतलेली आहे, 800 लोकांना दर्शनासाठी पाठवली, हा मुद्दा योग्य आहे का?
आपल्या देशामध्ये आपण फार सुरक्षित आहे, देश आपलं फार मजबूत आहे आणि पाकिस्तान जर भयाड हल्ला करेल तर भारत हा ईट का जवाब पत्थर से देना जानता है. जगातला सर्वात शक्तिशाली देशांपैकी आमचा भारत आहे. न्यूक्लिअरची ताकद असणारा भारत आहे. अर्थव्यवस्थामध्ये 5व्या नंबरचा भारत आहे आणि म्हणून कोणी जर अतिरेकी हल्ला केला तर त्यांची किंमत काय असते हे पुढच्या काळात पाकिस्तान आणि त्यांच्या अतिरेक्यांनी कळेल. एक एक गोष्टीची त्यांना किंमत मोजावी लागेल आणि ज्यावेळेस किंमत मोजावी लागेल तर त्यांना कोणी मदत करणार नाही. पूर्ण जग हे भारताबरोबर उभं आहे आणि जगाच्या बरोबर जगाने आम्हाला पाठिंबा दिला आहे. भारताचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान यथा योग्य वेळेस योग्य निर्णय घेतील.